नमस्कार, गावच्या जीवनशैली चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आलोय मित्राकडं. ही तुतूची शेती आहे. तुतूची शेती म्हणजे हे तुतूचे झाड आहे. तुतूचे झाड आहे म्हणजे रेशीम उद्योग आहे त्याच्या घरच्या घरी. त्याच्याकडून माहिती घे. शेती पण करतो आणि हे तुतूचे झाड लावले आणि रेशीम किडे त्याने पोल्ट्री बनवले, ती पुढं दाखवून पहिले त्याच्याकडून माहिती घेऊ. तुतूचे झाड लावून रेशीम किडा उद्योग आणि शेती दोन्ही कसे सांभाळतो. हे तुतूचे पान आहे, याच्यावर रेशीम किडे वाढवता. बघू आता मित्र शेती करून तुतू व्यवसाय, रेशीम व्यवसाय कसा करतो ते माहिती घेऊ. पुढे मित्र आहे, नेमका पाला तोडतोय, त्याच्याकडून माहिती घेऊ. चला, मित्राकडे आलतो. नाव सांग रे.
देवा जाधव.
देवा जाधव. त्याचा व्यवसाय आहे काय रे?
रेशीम शेती.
रेशीम शेती, शेती करतो ना?
हा, शेती प्लस रेशीम शेती.
इकडे काय तू तू तोडायला आलता का? तू तू तोडायला आलता ना? हे काय तू तोडायचं आहे का?
तूत तोडायची कातर आहे ती, कटर.
कटर आहे का? आणि कोयत्याने नाही का होत नाही?
कोयत्याने ते चिरून जातात फांट्या जास्त, त्याच्यामुळे सोपं जाते करायला.
असं आहे का? कसं काय शेती बरोबर कसं काय व्यवसाय चालतो का व्यवस्थित?
एकदम जोडधंदा, म्हणजे शेतीला एकदम जोडधंदा आहे आणि एकदम म्हणजे शेतीला हे आहे आपलं इन्कम पण आपलं चांगलं आहे आणि शेती करण्यासाठी म्हणजे एकदम योग्य आणि म्हणजे तरुण जे न कंपनी तिकडे तिकडे पळतात ना, त्यांच्यापेक्षाही हे केलं तर एकदम चांगलं आहे.
चांगला उद्योग आहे, हा?
चांगला उद्योग आहे. कंपनीत करण्यापेक्षा ते एकदम चांगलं आहे.
चांगला, कंपनीत गेल्यापेक्षा शेतीला जोडधंदा बुवा, रेशीम उद्योग चांगला आहे, हा?
शेतीला एकदम चांगला आहे.
काय काय करायला लागतं, कशी प्रोसेस राहते?
त्याची प्रोसेस म्हणजे एक महिन्याची प्रोसेस असते ती. तर आपण अंडे घेतल्या दिवसापासून म्हणजे त्याला ब्लॅक बॉक्सिंग करावं लागते पहिली. अंडे आपण मागवले की 15 दिवसांनी आपल्याला अंडे भेटतात. आणि मग त्यानंतर ब्लॅक बॉक्सिंग करायची असते ती. ते म्हणजे एक बाय एकचा ट्रे असतो आणि त्याच्यात ते अंडे असे चिपकवून आणि त्याचा पूर्ण त्या चिकटपणा पूर्ण घालून आणि त्या काळ्या कपड्यात गुंडाळून आणि तिकडनं तारीख भेटलेली असते आपल्याला. ती 18 असू शकते, 19 असू शकते, जी असेल ती. आणि त्या दिवशी मग ते पिल्ल बाहेर निघतात. आणि त्या दिवसापासून मग त्याला पाला घालायला सुरुवात करायची. आणि पहिल्यांदा जो पाला घालतो आपण तो एकदम कवळा आणि एकदम लुसलुशीत असा शेंड्याचा पहिलं पान घालायचं असतं.
लुसलुशीत पान.
असं हे 10 दिवस ती प्रोसिजर असते.
असं आहे.
म्हणजे त्याला मोल्ट असतात, एक पहिला मोल्ट, दुसरा मोल्ट, असे त्याला चौक्या अवस्था म्हणतात. आणि चौक्या अवस्था संपल्यानंतर मग आपण शिफ्ट करायचे असते शेडमध्ये. मग त्यानंतर आपण ह्या कटरने कापून आणि ही फांटी पूर्ण फांटी घालायची असते.
पांटी टाकायची.
हा.
सुरुवातीला किती खर्च येतो?
म्हणजे पूर्ण आपण रेशीम शेती उभी करायची म्हटले तर मग शेडचा बजेट जरा जास्त जातो.
शेडचा बजेट.
हा, तर शेड आपल्याला पाहिजे पाहिजे म्हणजे 22 बाय 50चं शेड असलं तर चांगलंच आहे. आणि शेती लावायची म्हणजे तर सुरुवात करताना 1 एकर पासून तरी झाली पाहिजे बुवा.
1 एकर झाडं, तुतूचे झाड.
म्हणजे मग कसं हा, तुती झाड 1 एकर झाली म्हणजे आपल्याला पुढं इन्कम किती आणि काय, त्यापासून मग आपण पुढं जास्तही करू शकतो, जसं आपलं हे असं.
हा, जसं साधारण बुवा किती खर्च आला असेल तुला?
मग सुरुवात करताना 1 एकर पासून झाली ना तर आपली तीन मला साधारण तरी शेडचं आणि हे सगळं धरलं तर 3 एक लाख रुपये खर्च आला सगळं.
3 एक लाख सुरुवातीला का?
हा. हा, सुरुवातीला.
आणि काय कंपनीचा करार राहतो का?
काही कंपनीचा काही नाही, सगळं आपण करायचं असतं.
आणि मग ते रेशम निघाल्यानंतर?
सगळं. आणि रेशीम निघाल्यानंतर सुद्धा आपणच मार्केटमध्ये विकायचं. लिलाव पद्धत असतो पूर्ण, आपणच घेऊन जायचं आणि आपणच विकायचं.
हा.
तिथं कोणाचंही मायाचं हे नाही, कंपनीचा काही संबंध नाही.
हा. कंपनी वगैरे काहीच नाही.
आपण त्याला
स्वतःच शेती करतो, बागायत करायचं, घेऊन जायचं.
हा. हा, त्या पद्धतीने.
तसंच रेशमची शेती करायची आणि काढायचं आणि घेऊन जायचं, असं आहे का?
हो. हो. हम्म.
तो परवडतं का?
हो, परवडतं ना रेशीम शेती एकदम. आजच्या रेटमध्ये जर म्हणलं तर आज 650 रुपये रेट चालू आहे.
काय किलो काय काय?
किलो 600 650 रुपये किलो चालू आहे आज. हा.
हा, रेशम का?
हा.
हम्म.
तर मग 650 मध्ये आता मी 150ची बॅच टाकली, तर माझं मालाचे उत्पन्न म्हणजे आता तुम्ही तर 140च्या 30च्या आसपास असा निघायला पाहिजे.
हा. साधारण किती माल निघतो? हा, मग चांगलं आहे बुवा.
हा. हा.
महिन्याला बऱ्यापैकी बाबा रे, कंपनीपेक्षा चांगले पैसे येतात.
हा. हा, माझं 50-60 हजाराची बॅच जाण्याची अपेक्षा आहे.
हा, तेवढं आहे.
हा.
मग चांगलं आहे.
हो, चांगलंच नाही रेशीम.
शेतीला का रे? उत्पन्न इतर इतर बाजार भेटला ना.
इतर मालाचं कसं आहे, इतर मालाचं कसं आहे, बाजार भेटला किंवा नाही भेटला, तसं याचं आपण जर बॅच सक्सेस बरोबर काढली तर आपल्याला दोन पैसे पण फिक्स भेटणार आहे ते.
हा.
तसं इतर याचं मालाचं जर मार्केट डाऊन झालं तर एक रुपया पण भेटत नाही.
हा, फिक्स फिक्स. हा. हम्म.
तसं याचे आपल्याला 2 रुपये का पण ते फिक्स भेटणार आहे.
हा, ते फिक्स ठरलेलं आहे.
हा, ठरलेलं आहे.
मग करायला काय हरकत नाही का रे?
नाही, नवीन पोरांनी कम, फक्त त्याला पाणी आणि शेती हे जर असेल.
कंपनीत गेले नवीन पोरांनी. हा, पाणी पाणी पाहिजे तुला.
हा. हा, तर पहिल्यांदा थोडीशी माहिती घ्यावी लागते त्याची, कशी करायची, कसं लागवड करायचा काय, त्याची माहिती घेतल्यानंतर मग सुरुवात जर केली तर एकदम चांगलं कंपनी.
हम्म. हम्म.
मी पण 3 वर्ष मुंबईला डीमार्टला कंपनीत काम करून आणि रेशीम शेती वळलो.
हा. हम्म.
3-4 वर्ष डीमार्टला केलं, पण ते काही परवडलेबल नव्हतं. इथं आलो, आज समाधानी आहे.
हा, शेती पण करतो ना?
ना, आता शेती करतो ना, आपल्या गहू, टमाटे, कांदे.
शेती करून रेशीम शेती चांगलं आहे मग.
हा, हे 2 महिने म्हणून बॅच असते.
मग का? हा.
म्हणजे एक महिना आपला पाल्याचा आणि एक महिना बॅचचा चालू असतो.
हा.
म्हणजे असे 2 महिने म्हणून आपली एक बॅच निघते.
बॅचचा हा.
वर्षाला पाच बॅच इथं चालतात.
पाच सहा बॅच निघतात बुवा.
हा. हा.
पाच सहा बॅच मग चांगलं उत्पन्न.
सहा बॅची म्हणजे कसं छाटणी वगैरे थोडंसं इकडे तिकडे आपलं इतर कामामुळे होतं, पण पाच बॅच आपण एकदम परफेक्ट काढू शकतो.
हा. हा, तेवढं आहे.
हा, आणि आता एकरमध्ये आपली तसं शासनाचं हे की बुवा 300चे अंडे म्हणजे चालून 300ची बॅच घेऊ शकतो आपण.
हा. पण शासनाकडून काय निधी भेटतो का याला?
पण भेटतो ना शासनाकडून याच्यामध्ये रोजगार हमी आपलं याचे अं,
हा.
असं योजनेकडून योजना असतं का?
योजने, हा, योजनेकडून ते योजनेत मला नाव.
मग तो योजनेतून घेतलाय का डायरेक्ट घरच्या घरी उभा केलाय?
नाही नाही, मी डायरेक्ट घरच्या घरी उभं केलेलं आहे. योजनेचा काही फायदा नाही घेतला. म्हणजे त्या गावा मिळून नाही ना, 10 जणांचा ग्रुप लागतो.
ग्रुप लागतो.
हा, ग्रुप करून आणि मग त्यांचं हे होतं. वैयक्तिक पण भेटतं, पण मग ते आमचं जरा शेतीचा प्रॉब्लेम आहे थोडासा, त्याच्यामुळं भेटलं नाही मला.
पण चांगला डोका लावला का कंपनीपेक्षा चांगला डोका आहे बुवा.
कंपनीपेक्षा <laughs> नाही, कंपनीपेक्षा गावाकडे गावाकडे जे पोरं असतात ना, ते तर खरंच नक्की करावं, नक्की करावं.
गावाकडे राहून चांगला व्यवसाय चालू केलाय. हा.
फक्त थोडंसं टेक्निक आहे त्याची, थोडं शिकून घ्यायचं.
टेक्निक आहे थोडे शिकून घ्यायचे थोडेफार.
एक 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 कोणातरी इथं जाऊन एक महिना एक महिना शिकून जर घेतलं तर तो आज कुठलाही मूल म्हणजे फेलच जाऊ शकत नाही एकदम.
माहिती घ्यायची. हा. फेल जात नाही बुवा.
हा,
नवीन पिढीने करायला पाहिजे का?
नवीन पिढीनं तर 100% जर असं बेरोजगार असेल तर त्यांनी 100% करावा. तो स्वतःचं कुटुंब एकदम आनंदात जगू शकतो.
हा. हा, बाकी बुवा काम केल्यापेक्षा घरच्या घरी राहून शेती करून.
नाही, सगळं सगळं फॅमिलीत राहून सगळं एकदम व्यवस्थित.
साहेब, कस काय प्रोसेस, कस काय खाण्यापिण्याचं त्यांना?
आता त्याची प्रोसेस आहे ना, ती चौकी असताना सकाळ आणि संध्याकाळ दोन टाइम द्यावा लागतोय.
हम्म. हा.
आणि म्हणजे इतर पण शेवटपर्यंत दोन टाइम पाला तर द्यावाच लागतोय.
हम्म. दोन टाइम पाला द्यायचा का?
हा, पण ते चौकीमध्ये कसं आहे, पाला पहिल्यांदा तोडूनच घालायला लागतो. एक एक कवळं पान सोंड्याचं ते तोडून कापून, हा, त्याचं मशीन छोटस ते असं कटर हातासारखं ते करून आणि त्याला मग टाकणं.
हा. कापून. हा. पण लहान असेल तर त्रास नाही एवढा चाऱ्याचा.
कमी चाऱ्याचा त्रास नाही आहे, पण ते मोल्ट समजणं लय महत्वाचं असतं.
हम्म.
मोल्ट म्हणजे काय असतोय, साप जसा कातीन गाळतो ना, तशी त्याची पूर्ण शरीराची पूर्ण कातीन गाळतात.
हम्म.
असे ते चार, तसे पाच अवस्था आहेत त्यांच्या.
हा.
तर मग ते चार अवस्था एकदम आपल्याला समजणं गरजेचं आहे.
हम्म. हा.
त्यावेळेस त्यांना पाला नाही टाकला पाहिजे. ज्यावेळेस कातणीला बसतात ना, त्यावेळेस ते 24 तासाचा मोल्ट असतो, त्यावेळेस ते थांबून घ्यायला लागतं.
हा. हम्म. चारा नाही टाकायचा, चारा नाही टाकायचा.
हा, चारा टाकायचा नाही. तो पूर्ण पास झाला मग आज त्याच्या 2-3 पावडर आहेत, विजेता आहे, सुना आहे, सप्लिमेंट आहे, असं ते ज्यावेळेस पाहिजे ते त्यावेळेस त्याचा वापर करून आणि पास करून घ्यायचा आणि पुन्हा पाला घालायला सुरुवात करायची.
हम्म. हा. हम्म. हम्म. चांगलं आहे ना मग काय.
हा.
मग आता दोन वेळेस पाला घालायचा का फक्त?
हा, आता दोन वेळेस,
हम्म. ठीक आहे. आणि ते किती दिवस जगतात ते रेशीम किडे किती दिवस?
सकाळ आणि संध्याकाळ. ते 28 दिवसाची प्रोसिजर आहे पूर्ण. 28 दिवसात ते क्लिअर म्हणजे पूर्ण कोशावर येतात.
28. हा.
कोश 4 दिवसात पूर्ण रेडी करतात, म्हणजे पूर्ण विणतात.
हा. विणतात.
हा, आणि मग ते आपण पाचव्या सहाव्या दिवशी वेचायला सुरुवात करायची.
हम्म.
वेचून झालं की लगेच मार्केटला घेऊन जायचं. मार्केटला नेल्या मग तिथं लिलाव पद्धत आहे. लिलाव पद्धत पूर्ण टाकून द्यायचं.
मग खत तयार होत असेल ना त्याचं?
हा, खत पण निघतं ना, 10-12 गोण्या खत निघतं त्याचं.
हम्म. चांगलं आहे मग शेतीला एक.
हा, काडी कचरा राहतो, आपण त्याचं डिकम्पोजर म्हणून आपलं ते हे खत पण करू शकतो.
हा, खत पण करू शकतो ते शेतीला.
पण मग आपण हा.
जोडधंदा खत पण होत आहे.
हम्म.
4 रुपये पण येतात.
हा.
तर चांगला जोडधंदा आहे मग.
चांगलं आहे ना रेशीम शेती एकदम हे.
हम्म. हम्म. ठीक आहे, चालेल मग. चल मग आता रेशीम शेती पाहू.
हा.
चालेल.
तो रेशीम काढायचं राहतोय. हेच आहे ना रेशीम काढायचं?
हा. हे ना म्हणजे सोडायचं या पाच पाच जाळ्यात आणि मग एक एक जाळी अशी आथरून द्यायची.
अंथरून द्यायचे मग रेशीम काढायला.
हा, मग याच्यावर चढून ते रेशीम होत.
पोल्ट्री दाखवतो आता.
चप्पल बाहेरच काढून खूप.
बाहेरच काढायला लागतं का?
त्याला.
काय फॅन बिन लावलंय काय?
हा, ते गरमी होती ना मग.
हा, हे बरेच मोठाले झाले किडे.
मग आता कोश आले आता उद्या परवा, उद्यापासून कोश करतील.
असं आहे का?
हा.
हा, चांगली पोल्ट्री झाली. टेम्परेचर का काय तर लावलंय, असं नियोजन केलंय. एकच लावलंय का हे? एकच लावलंय. मस्त थंड राहते हा.
मग खाली एक कसं येते ना, मग पाणी मारून द्यायला लागत कोंबडं.
हम्म.
एक दोन बारड्या वाटल्या मग.
हे असे किडे. हा, तेवढं आहे. भरपूर मोठ्या आळ्या झाल्या हा?
मग आता त्या कोशावर आले, उद्यापासूनच कोश करतील.
असं आहे का?
लाळा टाकू राहिले.
लाळ टाकू राहिले का?
हम्म.
हे रेशीम काढतील मग हे लहान होऊन जातील ना रेशीम काढून?
लहान नाही, मग आतमध्येच राहतात त्या.
मध्येच का?
हा, त्याच्यातच आतमध्ये अंड्यावानी गोल असतात पण ते आतल्या आतच बारीक असा आखूड किडा होऊन राहतो.
गोल. हा.
पिवळा होतो तो. आणि ते मधल्या मध्येच राहतो.
चल, तयार झालंय चांगलं.
आता ही फिडिंग देऊन चंद्रिका ते म्हणले ना तुम्ही ते का त्यावरून ठेवून द्यायचं.
हा. हा, भरपूर तयार झालं.
त्याच्यावर चढून आणि त्याच्यावर बनवी त्या.
एक, दोन, तीन शेड बनवले इकडे. इकडे चार आहे. एक, दोन, तीन, चार.
हा. मग नंतर खाणं झालं का मग असे.
मोठाले होते.
हा.
आधी लय लहान राहत आहे का एकदम?
हा, मग.
बरंच मोठाले झाले आता.
मग आता ते कोश आलेत ना.
हा, चार तर आहे ना?
हा, हे चार आहेत आणि हे तीन आहेत.
हे तीन आहे का?
हा. मग ते आता अजून
चांगलं त्यांना कूलर लावलाय त्यांना.
पूर्ण करतो.
थंड राहण्यासाठी जागा. हे असे धरायचं, हाताने येतायचं. दिसायला तर हे
ते दुसऱ्या झाडांवर नाही ना ते.
हे असं. हा.
ते जातात ते.
हा, रेशीम देतात ते. खाऊ राहिले इकडे.
पूर्ण पूर्ण झाले का करून मग तो आपण कोश काढायचा, गोण्या भरून न्यायच्या.
तुतूचा पाला. तो पण खाऊ राहिले. इथे खालून पण खाऊ राहिले.